रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार. माढा लोकसभा मतदार रणधुमाळे सध्या चालू आहे आणि या रणधुमाळीत आपल्या माढा लोकसभेचे अपक्ष उमेदवार म्हस्के साहेब आपल्या समेत आहेत, तरी त्यांच्याकडे जाणून घ्या नेमकं तुम्ही उमेदवारी कशासाठी किंवा कशासाठी उभा राहिला किंवा काय कारण होतं की बाबा तुम्हाला खासदारकीसाठी उमेदवारीचं फॉर्म भरला, तुम्ही आज उमेदवार म्हणून प्रचार करताय?
नमस्कार. <clears throat> मी <clears throat> गेल्या 5 वर्षापासून आपण मतदान करतो, हे आपल्या मताचा वापर करतात, मतदान झालं का निघून जातात, परत त्यांची गाठ घेत पडत नाही, ते आपल्याला भेटत नाही. त्यांची भेट घ्यायची झाली तर त्यांच्या PAला शोधावं लागतं, PAनं परत ते ते खूप मोठी प्रोसेस होते. शेवटी 5 वर्षात कुठलीच भेट होत नाही आणि कामं होत नाहीत. थोडक्यात वर्णन सांगतो की गेल्या 5 वर्षापासून मी <clears throat> विद्युत DPसाठी विद्यमान आमदार राम सातपुतेंकडे पाठपुरावा करत होतो. त्यांनी माझी 5 वर्षामध्ये पूर्ण फसवणूक केली. मी सुशिक्षित आहे, माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे <clears throat> आणि त्यांनी मला सामान्य समजून सुशिक्षितांची फसवणूक करतात, तर सामान्यांचं काय होत असेल ही मनात माझ्या भावना रुजली आणि त्याच्यामुळं मी निर्णय घेतला की ह्यांना मतदान करून काय फायदा नाही, ह्यांना मतदान रूपी आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की आम्ही पण तुमच्यापेक्षा कमी नाही.
म्हस्के साहेब, आता चालूला तुम्ही जी फॉर्म भरलाय बरोबर का?
बरोबर.
खासदारकीचा, ही भाजप सरकारनं तुमची थोडक्यात फसवणूक केलेली आहे. तुमचं कुठलंही काम केलं नाही, तुमच्या गावात कुठला एक रुपयाचा निधी दिला नाही, म्हणून तर तुम्ही खासदारकीचा फॉर्म भरला, असं काय?
आमच्या गावात माझं स्वतःचं दाजी सरपंच आहे. दाजी त्यांच्याकडे निधीसाठी कामांसाठी गेलेला असताना त्यांना स्पष्ट सांगितलं की तुमचं मतदान आम्हाला झालेलं नाही, बहुमतानं मतदान झालेलं नाही, मतदान झालेलं आहे पण बहुमतानं मतदान झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही <clears throat> कसं काय माझ्याकडे येत आहे. आताचे खासदार जे आहेत त्यांनी गावाकडे कधीही पाहिलं नाही. मस्त पाणीदार खासदार म्हणून त्यांचं नाव सर्वत्र आहे, परंतु माझ्या गावात, छोट्याशा गावात आज सध्या पाण्याची ही परिस्थिती किती बिकट आहे. माझं गाव झंजेवाडी, तालुका माळशिरस. या गावामध्ये पाण्याची खूप मोठी टंचाई आहे, तरी पण पाणीदार खासदार आहे म्हणून त्यांची ओळख आहे, तरी पण त्यांनी त्या झंजेवाडी गावासाठी काहीच केलेलं नाही. आणि <clears throat> गेले 3 पिढ्या राजकारण करत असलेले, त्यांची माळशिरस तालुक्यात ख्याती असलेली आणि <clears throat> Malshiras तालुक्याचा वारसा स्वतः ते माळशिरस तालुक्याचे असून आम्ही पण माळशिरस तालुक्यातच येतोय, झंजेवाडी गाव आहे, तरी पण आमच्या गावाकडे त्यांनी एक थोडंही वाकड्या नजरेने किंवा सरळ या पद्धतीने सुद्धा पाहिलेलं नाही. आज <clears throat> 3 पिढ्या त्यांनी राजकारण करून गावामध्ये कुठलीही सुविधा नाही. आज गावामध्ये घरकुल मस्त भेटते, पण घरकुलाला बांधायला घराला जागा नाही, <clears throat> गावठाणा नाही, मस्त माळरान म्हणून आहे, पण तिथं घरकुलासाठी गावा नाही. एखादं सार्वजनिक शौचालय बांधायचं झालं, पाण्याची टाकी बांधायची झाली तरी तिथे जागा नाही. मग सरकार देतंय काय आणि घेतंय काय? ज्या सुविधा भेटत नाहीत आहे किंवा होत नाहीत त्या मंजूर करायच्या आणि एकीकडून काढून घ्यायच्या, हे विद्यमान सरकारचं किंवा माळशिरस तालुक्याच्या नेत्यांचं काम आहे. आणि नुसतं राजकारण करण्यासाठी झुलवत राहायचं, आश्वासन देत राहायचं, हे त्यांचं कामच आहे म्हटलं तर चालेल. झंजेवाडी खुडूस गावातील एक 45 ते 50 एकर जमीन हे राखीव वन म्हणून आहे. तिथं <clears throat> Jhanjewadi ग्रामपंचायतनं एक 5 एकर जमीन मागितली होती, डोंबळवाडी ग्रामपंचायतनं एक 5 एकर मागितली होती आणि खुडूस ग्रामपंचायतीनं 15 एकर जमीन हे गावठाण विस्तारासाठी मागितली होती. परंतु हेच मोहिते पाटीलच्या ह्यानी <clears throat> स्वतःच्या विकासासाठी किंवा स्वतःच्या मनानं विकास करण्यासाठी हे ते होऊन दिले नाही किंवा <clears throat> ग्रामपंचायतच्या गावठाणाचा विस्तार होऊन दिला नाही. म्हणजे ग्रामपंचायतला जर जागा नाही भेटली तर गावाचा विकास होणार नाही आणि ह्या जर गोष्टी जमीनच भेटत नसेल तर विकास कुठून करणार आहे? आणि ह्याच्यामुळे सर्व समाजात नैराश्याचं वातावरण आहे. बाबा आपण करतोय काय, आपण कुणाच्या मागे चालतोय आणि तेच माणसं आपण त्याच्या मागे चालवतोय आणि तेच माणसं आपलं खच्चीकरण करतायत. तर आपल्याला आता तिसरा पर्याय निर्माण केला पाहिजे. त्या रूपानं मी आज तिसरा पर्याय म्हणून तुमच्या पुढं मतदानाच्या रूपानं भीक मागत आहे. माझी स्पॅनर पट्टीपाना हे निशाण आहे, तरी सर्वांनी मला बहुमताने निवडून द्यावे ही तुमच्या पुढं मी एक प्रकारची मेंढपाळाचा मुलगा म्हणून मतदानाच्या रूपाने भीक मागतोय, तर तुम्ही ती मला भीक एक माझ्या पदरात द्यावी ही माझी इच्छा अपेक्षा आहे. विद्यमान खासदार पाणीदार खासदार म्हणून ओळख असलेले आहे, परंतु त्यांनी तशी काही कामं केलेली नाहीत आणि <clears throat> लोकप्रिय उमेदवार म्हणून ज्यांची प्रसिद्धी मोहिते पाटलांची आहे, परंतु आज मी मेंढपाळाचा मुलगा आहे हे असून गावात त्यांनी कुठलेही कामं केलेली नाहीत, तालुक्याची कुठलेही कामं केलेली नाहीत. तर मी एक <clears throat> तुम्हाला विनंती करत आहे की मतदार बंधू भगिनींनो, मला स्पॅनर ह्या चिन्हावरती मतदान देऊन मला माझ्यावर एकदा विश्वास दाखवा. ह्या विश्वासाचं तुमचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कोणीही जन्माला येताना सोन्याचा चमचा ज्याला तोंडात घेऊन येत नाही, पण त्याचं कर्तृत्व महान असावं लागतं, त्याचं नेतृत्व महान असावं लागतं, त्याला शिक्षणाचा आधार लागतो. नुसतंच माझे राजे घराण्याचा वारसा आहे, माझे राजकीय वारसा आहे, ह्याला महत्त्व न देता सर्वसामान्य मेंढपाळाचा कर्तृत्ववान नेतृत्वाला तुम्ही च्या मागे उभा राहा. तुमच्या मताचं किंवा तुमच्या सहकार्याचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.